LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती मॉडेल स्कूल म्हणून आदर्श घ्यावा, माजी प्राचार्य एम. एस. पाटील यांचं वक्तव्य. महालिंगराया हायस्कूल हुलजंती येथे संस्थांतर्गत शिक्षकांची कार्यशाळा व शिक्षकांचा सन्मान सोहळा संपन्न. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणाची खरी गरज आहे. विद्यार्थ्यांच्यातील क्षमता ओळखून मानसशास्त्रानुसार अध्यापनात बदल केला पाहिजे. विद्यार्थ्यांच्यात बदल घडवण्याची क्षमता शिक्षकात असते. भारत शिक्षण संस्थेत श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती या प्रशालेचा मॉडेल स्कूल म्हणून प्राधान्याने उल्लेख करत आहे. बदलत्या परिस्थितीनुसार शिक्षकांनी बदल करावा, असे आवाहन Shri Samarth Shivprabhu high school and junior कॉलेजचे माजी प्राचार्य व कार्यक्रमाचे अध्यक्ष एम. एस. पाटील यांनी केले. श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती, तालुका मंगळवेढा येथे भारत शिक्षण संस्था उटगी या संस्थांतर्गत आयोजित कार्यशाळा व शिक्षक दिनाचे औचित्य साधून सन्मान सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अनिल भीमराव जाहीर, भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विजय पाटील, सचिव डॉक्टर शिवगौडा पाटील, मल्लिकार्जुन केसगोंड, रेवणसिद्ध केसगोंड, भाऊराया बोरगी, रुद्रगौड पाटील, संतोष पाटील, सुनील पाटील, विश्वनाथ बिराजदार, आडव्याप्पा डोनूर, श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंतीचे मुख्याध्यापक RM. Kadimali, sarpanch मीनाक्षीताई कुरुमत्ते, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा स्वाती जामदार, तनिष्का फाउंडेशनचे कार्याध्यक्ष अशोक गोरड, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण यादव, नारायण चौरे व सर्व शाखेचे मुख्याध्यापक शिक्षक उपस्थित होते. श्री महालिंगराया हायस्कूल हुलजंती येथे शिक्षक दिनाचे औचित्य साधून संस्थांतर्गत बदलती शिक्षण प्रणाली व आजच्या शिक्षकाची भूमिका या विषयावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक अनिल जाहीर यांनी शिक्षकांना सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षक मित्रांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देत सुसंस्कारित साक्षर समाज घडवण्याची महत्त्वाची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आजचे आणि भविष्यातील विद्यार्थी, त्यांच्या पुढील आव्हाने, ऑनलाईन आणि पारंपरिक शिक्षण पद्धतीमुळे आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली असून तंत्रज्ञानाची जोड घेऊन विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त व्यवसायाभिमुख घडवण्याचे आव्हान सक्षमपणे पेलण्याचे सामर्थ्य अशा पद्धतीच्या कार्यशाळेत सहभागी होऊन पेलता येईल, असे मत नमूद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कदम व आभार विजय रुपनूर यांनी मानले.
तुमची शाळा इथंच थांबू नये. कसं होतं आहे, कधी वेळेला फार फार लोक सुटी केली तर बिघडण्याची शक्यता असते. हे थोडं लक्षात घेऊन ही पुढील वाटचाल तुम्ही करावं. आणि मला वाटतं की पुढील काळामध्ये ही आपली शाळा ISO मानांकन मिळायला पाहिजे. तर सांगली जिल्ह्यामध्ये मला वाटतं 3 शाळा आहेत,
ऐनवाडी, कळंबी.
कळंबी, ऐनवाडी आणि अजून एक आपलं ह्यांचं गायकवाड सरांचं, 3 शाळा आहेत. तर या शाळेला पण ISO मानांकन मिळावं.
दोघाला पण, दोघाला आणि बोपाला
ISO मानांकन म्हणजे काय असतं? तर त्या शाळेमध्ये प्रवेश हा मेमध्ये सुरू होतो. शाळेच्या बाहेर बोर्ड लागतात की आमचे सगळे प्रवेश मे अखेर काय झाले, बंद झाले. तर यापुढं कोणालाही प्रवेश मिळणार नाही. मुख्यमंत्र्याचं पत्र जरी आणलं तुम्ही तर प्रवेश मिळणार नाही असं बोर्ड लागतो. आपल्याला काय करावं लागते बघा, थोडं खंडागळे सरांनी सांगितले तर एप्रिल मे पासून आपण विद्यार्थ्याच्या मागं होतो, तरी पण तुमच्या शाळेला मिळाले ही पण चांगली गोष्ट आहे.
त्याला नारळ आणि गुलाब पुष्प द्यायचं. बिराजदार पुष्प बघा.
ते कुठं पाचवीचे विद्यार्थी बाहेर गेले नाहीत, बरोबर आहे का मॅडम? बरोबर आहे. पाचवीचे विद्यार्थी बाहेर गेले नाहीत तर तुमच्याकडे निश्चितपणे काहीतरी आहे असं पालकांची समजूत आहे किंवा खरं सुद्धा आहे ते. त्यामुळं ते मुलं तुमच्या ताब्यात दिलेले आहेत. तर त्या मुलांचं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं. पालकांनी आमच्यावर विश्वास टाकला ना, ते विश्वास आपण सार्थ केलं पाहिजे. तर बाहेर मुलगा पाठवला नाही त्यांनी, तर शाळा कशी असावी? फार खोलामध्ये आता मी जात नाही. प्रार्थनेपासून ज्या शाळेमध्ये मी बघितलो काही शाळा राज्यातल्या चांगल्या चांगल्या मुख्याध्यापक संघामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली, त्यामुळं राज्यातल्या चांगल्या चांगल्या शाळा पाहायला मिळाली. तर त्याच्यातून काही शिकायला मिळालं. जिथं ज्या शाळेमध्ये प्रार्थना चांगली असते, त्या शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी मदत होतो. तुम्ही एक प्रार्थना ऐकलाय काय? सुबह सवेरे काय ते, हां हां, ते महाराष्ट्रभर गाजली प्रार्थना. तर त्या प्रार्थनेमुळं असं होतं, सकारात्मक परिणाम सगळ्यांवर होतो. त्या परिसरामध्ये जेवढे लोक असतील त्याचा परिणाम होतो.
जेवण सकाळी द्यायला.
अशा काही शाळा आहेत की प्रार्थना एवढी सुंदर आहे तर आलेल्या मुलाला वाटतं की मी शाळा सोडून बाहेर जाऊ नये असं वाटतं.
तुम्ही यायला पण 11:30ला झाले, तर खूप लवकर गेले.
असं जर एकदा वातावरण तयार झालं तर ते 11 ते 5 आनंदाने तुमच्या हातात शिकतील.
तर असे वातावरणामध्ये बदल करण्याची ताकद तुमच्यामध्ये निश्चितपणे आहे बरं का. फक्त हुलजंतीचेच करू शकतात असं नाही, प्रत्येक शाळा आपली आपले शिक्षक हे करू शकतील याची मला खात्री आहे. पण फक्त एवढं की थोडं दाखवायला सुरू केलं पाहिजे. तुम्ही काय करता लाजून बरं का, लाजून तुम्ही तिथंच राहता. मी कशाला दाखवू माझं काम, मी इथं स्टेजवर कशाला येऊ, ते येतात की दुसरे बोलतात, मी कशाला बोलू, असं होतंय कधी कधी. तुमच्यामध्ये सुद्धा फार मोठी ऊर्जा आहे, ती ऊर्जा आपण काय करूया.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.